27 लक्ष रुपये किमतीच्या नेवासा तालुक्यातल्या शिरसगाव वरखेड रस्ता ते गवारे वस्ती डांबरीकरण रस्ता भूमिपूजन समारंभ जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तथा भाजपचे उत्तर नगर जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे आणि त्यांच्या पत्नी सौ रत्नमाला विठ्ठलराव लंघे यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमाप्रसंगी कार्यकर्त्यांनी विठ्ठलराव लंघे यांना होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या उमेदवारीसाठी नेवासा तालुक्यामध्ये आपण भाजपच्या वतीनं उमेदवारी करावी अशी भावनिक साथ घातली आणि त्या मागणीला दुजोरा देत विठ्ठलराव लंघे यांनी देखील उमेदवारी करण्याची इच्छा आपल्या भाषणातून व्यक्त केली. यापुढे बोलताना ते म्हणाले की सुदैवानं आपल्याला पक्षानं संधी दिली तर आपल्याला सर्वानुमते प्रयत्न करावे लागतील. सरकारने लाडकी बहीण योजनेचे एकदाच 2 हप्ते जमा केले, त्यामुळे महिला वर्गही खुश आहे. याचबरोबर नेवासा तालुक्यामध्ये आणि राज्यामध्ये भाजप सरकारच्या वतीनं अनेक योजना राबवल्या जात आहेत. यापुढेही सरकार आल्यानंतर 1,500 वरती सरकार थांबणार नसून टप्प्याटप्प्याने ही रक्कम वाढवली जाईल, असंही त्यांनी महिला वर्गांना बोलताना सांगितलं.
घातलेल्या विधानसभेच्या निवडणूक आहे, राज्यभर आपल्या लाडक्या बहीण योजनेचं एवढं मोठं स्वागत झालं नाना की त्याची आपण कल्पना करू शकत नाही. आता महाविकास आघाडीच्या लोकांना इथं बोलायचे विषय नाही म्हणून मी लयवर राज्य देशात जात नाही. मोदीजींनी एवढ्या योजना आणल्या नाना भाऊ का खरंच किती वेळेस ध्यानात आणलं तरी तोंडी सांगता येणार.
ज्येष्ठ नागरिक ज्येष्ठ नागरिक
ही नागरिक कित्येक योजना आहे. राज्य सरकारने आपल्याला शेतकरी सन्मान योजना जसे केंद्र 2000 रुपये देत होते यांनी आणले अनेक योजना. आता आमचा लाडका भाऊ योजना आहे. अनेक सुशिक्षित बेरोजगारांना 12,000, 8,000 आणि 6,000 रुपये शिक्षणाप्रमाणे त्यांना मिळणार आहे. आणि सगळ्यात मोठी विजेचा प्रश्न सुटण्यासाठी सौरची एवढी मोठी योजना आली, संजीव करतो ते की जास्तीत जास्त लोकांना आपल्याला त्या सौरवर आपण जाणार आहोत. आणि म्हणून इतक्या योजना आहे. आमच्या 18 पगड जाती करता लोहार, सुतार, न्हावी यांच्याकरता केंद्राने विश्वकर्मा योजना आणली. तिच्यात 5% व्याज, 4 ते 5% व्याजदरांनी 2 लाखापर्यंत टप्प्याने कर्ज मिळणार आहे. आणि म्हणून एवढ्या योजना आहे की कितीही महाविकास आघाडीच्या लोकांनी हे केलं तरी गोरगरीब माणसाला खऱ्या अर्थानं न्याय देण्याची भूमिका आदरणीय मोदीजींच्या सरकारने, आदरणीय शिंदे साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, पालकमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली घेतलेली आहे. म्हणून आता जरी निघलो आणि घरातून आपण म्हणलो इकडं मत द्या तिकडं ते सोडणार नाही, त्यांचं मत कमळाला आणि धनुष्यबाणाला आणि घड्याळालाच आता सुनीलराव. त्याच्यामुळे आता उमेदवारीचं बघू, इथं बोलायचा विषय नाही. आपले प्रयत्न आहे, इच्छा लपून राहिलेली नाही. पक्षाकडे आपण जिल्हा अध्यक्ष म्हणून नाही, परंतु आपले 2 वेळेस आपण निवडणुका केल्या. आपली पक्षाकडे मागणी आहे, पक्ष वाटतंय पक्षाने योग्य दखल घ्यावा. अनेक चांगले कार्यकर्ते, माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे त्यांचं चांगलं काम आहे, त्यांची मागणी आहे. इतरही तरुण कार्यकर्ते आहेत, परंतु काय विषय आहे तो पक्षाचा आहे, त्या पद्धतीनं निवडणुकीची भूमिका होईल. फक्त आता एकच आपलेच माणसं आहे, एकच विनंती आहे, सुदैवानं आपल्याला जर पक्षानं संधी दिली तर प्रत्येकाला इतकं काम करावं लागेल, कारण निवडणुका सोप्या नसत्या. आपल्याला आपण सांगितलं तुम्ही 25 वर्ष.
या कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्षस्थानी नानाभाऊ कुलधर होते, तर हरिभाऊ लंघे, हरिभाऊ पोटे, सुनील वाघमारे, छगनराव आहेर, छगनराव खंडागळे, ज्ञानदेव लंघे, विलास लंघे, दादासाहेब पोटे, हरिभाऊ पडघन, राजेंद्र पोटे, जनार्दन पडघन, रमेश गणगे, कॉन्ट्रॅक्टर राहुल दरबडे, माजी सरपंच राजेंद्र लंघे, विजय नाबदे, संदीप देशमुख, मोहन गवारे, संदीप पडघन, प्रवीण लंघे, रोहिदास तरमळे, अनिल निकम, बबन लंघे, मुकुंद देशमुख, माजी सरपंच दत्तात्रय पोटे, कारले मामा, लक्ष्मीबाई पडघन, द्वारकाबाई पडघन, नीता गवारे, स्वाती गवारे, अनिता पडघन, अश्विनी पडघन, जनाबाई गवारे, भीमाबाई गवारे, रुक्मिणी गवारे आदींसह शिरसगाव आणि शिरसगाव परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाप्रसंगी सूत्रसंचालन अनिल निकम यांनी केलं.
कारण असं झालंय की भाजप भाजप जे म्हणताय ना, की भाजप कसं झालं, कसं घरापर्यंत पोहोचलं, कसं कमळ घराघरापर्यंत गेलं, हे लोकांना तुम्हाला सगळ्याला माहिती आहे आणि आपल्याला ती सांगायची गरज आहे. 2004 साली, 2009 साली, 2004च्या पूर्वीचा जर आपण अभ्यास पाहिला तर तालुक्यामध्ये भाजप पुढे होती. उगाच थोडे 10-5 लोक भाजपचे होते, परंतु तळागाळापर्यंत संपूर्ण कमळ पोहोचवण्याचं काम आपल्या भाऊनी केलं. आणि आता स्पर्धेत खूप लोक आहेत. अरे आधी पंचायत समिती लढा, जिल्हा परिषद लढा, मग विधानसभेचे डोळे लागतात. ज्याच्या गाव मागं नाही, ज्यांच्या सोसायट्या संस्था त्यांच्या ताब्यात नाही, त्यांनी सुद्धा विधानसभा लढायची म्हणतात. आणि आपली जमिनीची बाजू घ्या ना, आपलं गाव भाऊच्या मागं भक्कम उभा आहे. तुम्ही दरवेळेस तालुक्याचा अभ्यास करा, आपल्या गणातून आजही आपलं 2000चं लीड आहे. तालुक्याचं जे लीड आहे ते फक्त शिरसगाव आणि शिरसगावमुळे आहे. म्हणून शिरसगाव समोर बोलायचं आहे की आपल्या एवढ्या जमेच्या बाजू आहे, आपण ताकदीनं पुढं आहोत. गाव तुमच्या पाठीशी खंबीर उभा आहे. तुम्ही नुसतं अरे म्हणलं तर सगळं गाव तुमच्या हाकेला धावून येईल. एवढी ताकद आपल्या असताना आपण का कमी पडतो, तर याचा विचार आपण केला पाहिजे. खरं तर आता आपण जर गणाचा हिशेब केला तर आपल्या गणातून 2000चं लीड आहे. एवढ्या मोठ्या वाऱ्यामध्ये आज जर एवढं काँग्रेसची लाट असताना सुद्धा म्हणजे आपल्या बीजेपीला एवढ्या ठिकाणी अडचणी आल्या, परंतु आपल्या तालुक्यामध्ये परिस्थिती पहा, बेल पिंपळगाव गट आणि कुकाणा गट, बाकीच्या गटात रिवर्स आहे आपण, पण तालुक्याला 3000 लीड कुठून हे तुम्ही पक्षश्रेष्ठीला सांगा की आम्ही आमच्या गणामध्ये काय करतो. दरवेळेस मागच्या वेळेस विधानसभेला 2014ला नाही 19ला मला वाटतं, 19ला त्यावेळेस बाळासाहेबांच्या गटात ते मागं आपण इकून त्यांना लीड दिलं, म्हणजे उमेदवाराच्या गणामध्ये ते मागं आणि शिरसगाव गणात लीड देत आहे. अशी ही शिरसगावची भूमी आहे. हा असा आपल्या गणाचा पराक्रम आहे आणि ही फक्त आणि फक्त भाऊची कृपा आहे. भाऊमुळे सगळं घडतंय.
प्रत्येक गावात जर
तो त्यांना भारतीय जनता पार्टीला सुद्धा पक्षाला जाहीरपणे आपण सांगू शकतो, या तालुक्यात जर आमदार बनवाय तुम्हाला जर कॅन्डिडेट पाहिजे असेल, या तालुक नेवासा भूमीतला जर आमदार पाहिजे असेल तर तो फक्त विठ्ठलराव पाटील लंघेंच्याच रूपाने मिळू शकतो. ही वस्तुस्थिती आहे. दोन कारखानदारी एकत्रित आहेत, एक संघ आहेत. फक्त भाऊचं नाव घेतल्यावरच त्यांना घाम फुटतो, बाकीच्याचे नाव आल्यावर गुदगुल्या होत्या त्यांना. परंतु ते एक भ्रमात आहेत, इतराला नाही, ते ते जमत नाही. आजच आपण एक संघ होऊन त्या कामाला लागलं पाहिजे बरं का विलास नाना. जनतेनेच हे हाती घेतलेलं आहे. काही काही तर मला म्हणते आता म्हणलं काय आताच तुम्हाला ते, आणि ते आताच आतुरलेली नाही, कारण भाऊचं काम एक आगळं वेगळं काम आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठलंही काही आर्थिक सोर्स आहे का अण्णा आपल्याला तसं? अण्णा म्हणजे दुसरी अण्णा नंतर वेगळं कडक स्वभाव तो म्हणजे.
त्याच्यासाठी तिकीट हा महत्त्वाचा घटक आहे आणि तिकीट मिळण्याच्यासाठी जी पार्श्वभूमी असते ती पार्श्वभूमी मला वाटतं विठ्ठल भाऊ एक नंबरला आहे सध्या, कारण तालुक्यामध्ये सर्वेमध्ये सुद्धा त्यांचं नाव आहे आणि जनमानसातून सुद्धा विठ्ठल भाऊची प्रतिमा अतिशय महत्त्वाची आहे. म्हणजे ते जे राजकारणात जेव्हापासून आले तेव्हापासून त्यावेळेपासून त्यांनी जी इमेज टिकून ठेवली, इमेज टिकवणं साधी सोपी गोष्ट नाही, कारण एकदा आमदार झालेले सुद्धा परत दिसलेच नाहीत. परंतु गेली 25-30 वर्ष राजकारणात टिकून राहणं, दोनदा पराभव स्वीकारून सुद्धा त्याच तत्परतेनं, त्याच तडफेनं, तितक्याच ताकदीनं लोकांसमोर जाणं हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. आणि ती किमया अण्णांच्या विचाराचा वारसा चालवत असल्यामुळं, ती आपल्या सर्वसामान्यांचं नेतृत्व असल्यामुळं, सर्वसामान्यात कायमचं मिसळणार असल्यामुळे विठ्ठलभाऊनं ते टिकून ठेवलं आणि हा महत्त्वाचा प्लस पॉईंट आपल्यासाठी आहे. म्हणून आता शिरसगावला संधी आहे. तिकीट मिळवणं हे आपल्या श्रेष्ठींच्या हातात आहे, सर्वांनी त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि हीच संधी आहे शेवटची, कारण इलेक्शनचं सध्या वातावरण आपल्याला अनुकूल आहे. कारण तुमचं वरचं बीजेपीचं वातावरण तर चांगलं आहेच, परंतु आता बऱ्याच योजना काढल्यात त्याच्यामुळे वातावरण थोडं बरंच चांगलं झालं आहे. त्याचा फायदा आपल्याला घेण्याच्यासाठी आपण सर्वांनी ताकदीनं लढायला पाहिजे. त्याच्यासाठी विठ्ठलभाऊला सुद्धा मी काही सूचना म्हणजे बुवा एक मला जे वाटतं ते सांगतो की तुम्ही आता आक्रमक व्हा, कारण आक्रमक झाल्याशिवाय जनता तुमच्याकडे आकर्षित होणार नाही. विरोधकावर टीका करताना तडफेनं करा, जोमानं करा, कारण नुसतं टीका करायचं म्हणजे वैयक्तिक नका बोलू, परंतु त्यांच्या उणीवा भरपूर आहेत कामाच्या, की 2-2.5 वर्षात हे लोक फिरलेले सुद्धा नाहीत. हे तुम्ही जनतेसमोर मोठ्या जोमाने मांडा, म्हणजेच तालुका तुम्हाला डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही आणि हेच लोकांना अपेक्षित आहे. आज तुम्हाला कणखर नेतृत्व करण्याची गरज आहे. जनता पाठीमागं तुमच्या भरपूर आहेत, अजूनही लोक बरोबर येतील.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.